साखरेचा रवा ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. या लहानगीसाठी अनुश्रीसाठी जोरदार टाळ्या. एक सुंदर असा परफॉर्मन्स तिनं या ठिकाणी दिलेला आहे. आणि याच्यानंतर खेडेकर परिवाराची लाडकी तेजस्विनी हिला मी मंचावरती आमंत्रित करतो स्वीटी ड्रामा हे गीत घेऊन. मंडळी, परक्यांनाही आपलंसं करतील असे काही शब्द असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही गोड माणसं असतात आणि केवढं भाग्य आपलं असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. अशीच गोड माणसं, आपली माणसं या कार्यक्रमासाठी आलेली आहेत आणि दोन्ही परिवारांच्या तर्फे पुनश्च एकदा तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. यानंतर सिया आणि रुद्र फडतरे, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, या दोन्ही बहीण भावांना मी मंचावरती आमंत्रित करतो इल्लुमिनाटी हे गीत घेऊन. खूप सुंदर असा परफॉर्मन्स या ठिकाणी या बहीण भावांनी सादर केलेला आहे. मंडळी, असं म्हणतात की जर तुम्हाला एका वर्षाचं नियोजन करायचं असेल तर शेती करा, दहा वर्षाचं नियोजन करायचं असेल तर झाडं लावा आणि जर तुम्हाला शंभर वर्षाचं नियोजन करायचं असेल तर माणसं जोडा. आणि अशाच प्रकारे माणसं जोडणार आहे हे दोन्ही परिवार. या दोन्ही परिवारांच्या वर वतीनं या ठिकाणी जमलेल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा हार्दिक स्वागत. आणि यानंतर खेडेकर फॅमिलीचा विशेषतः राज आणि त्याच्या बहिणी या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स, आत्या परफॉर्मन्स सादर करणार आहेत. जोरदार टाळ्या राज खेडेकर, कौस्तुभ खेडेकर याचा लहान भाऊ राज खेडेकर आणि त्याच्या त्याचे कुटुंबीय. तो या गाण्याबरोबरच एक आनंदाची बातमी आहे की हे गाणं तिसऱ्यांदा वन्स मोर झालं आणि मला Guinness book of world record मधून आता एक फोन आला होता की तिसऱ्यांदा तुमच्याकडे गाणं वन्स मोर झालेलं आहे. तर अशा प्रकारे हे विश्वविक्रमी गाणं या ठिकाणी सादर झालेलं आहे. आणि यानंतर कौस्तुभचा जिवलग मित्र आणि Sinhagad college of engineering Lonavala या ठिकाणी कौस्तुभनं त्याचं इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्या शिक्षणात असताना, ते शिकत असताना त्याचा मित्र अक्षय अक्षय आणि कौस्तुभ यांची मैत्री, त्या जसं आपण हिंदीत म्हणतो की दोस्ती की कसमे खाते थे, तर अशा प्रकारची दोस्ती आणि त्या मित्राला मी या ठिकाणी आमंत्रित करतो अक्षय धायगुडे. जोरदार टाळ्या मित्रांनो. या परफॉर्मन्स नंतर मला सन दोन हजार एक ची आठवण झाली. दोन हजार एक साली अक्षय आणि मी एकाच वर्गात इयत्ता पहिलीत होतो. पहिलीत असताना आमचं गॅदरिंग झालं होतं आणि त्या गॅदरिंग मध्ये पण असाच उत्साह, हीच एनर्जी होती. जोरदार टाळ्या अक्षय अंकुश धायगुडेसाठी.
प्रेक्षकांमधून पुन्हा एकदा वन्स मोरची मागणी जोर धरताना दिसते. मात्र यानंतर तेवढाच पॉवरफुल परफॉर्मन्स करण्यासाठी येथे प्राची. प्राचीला विनंती करतो की तिनं मंचावरती यायचंय. घर असावं घरासारखं, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. खेडेकर परिवाराचा हे प्रेम अतिशय बघण्यासारखं आहे. या ठिकाणी आमचा मित्र अक्षय धायगुडे यांची मातोश्री यांचं आगमन या ठिकाणी झाले आणि त्यानिमित्त अक्षयला वन्स मोरची भावनिक साथ आम्ही या ठिकाणी घालतोय. अक्षयला विनंती आहे की त्यांनी मंचावरती यायचंय आणि पुन्हा एकदा आपला पॉवरफुल डान्स या ठिकाणी सादर करायचा आहे. अक्षय धायगुडे. मित्रांनो, या ठिकाणी नवरदेवाच्या मित्राचा जोरदार भन्नाट असा डान्स या ठिकाणी झालेला आहे आणि यानंतर नवरीच्या मैत्रिणीला तेवढाच पॉवरफुल परफॉर्मन्स घेऊन प्राची हिला विनंती आहे की कृपया तिनं मंचावरती यायचं आहे.
रेकॉर्डिंग बंद होईल कळणार नाही, तो स्टॉप करत जा. कर ना आता बंद.
यानंतर शिवानी आणि भूषण, पूजा आणि तुषार, कोमल आणि कौस्तुभ यांनी मंचाच्या बाजूला या ठिकाणी संपर्क साधून आपली गाणी द्यायची आहेत.